माळशेज घाटात कार आणि दुचाकीमध्ये झालेल्या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाला असून अन्य दोघेजण गंभीर जखमी झाले असल्याची माहिती समोर आली आहे. घाटातील आवेळेची वाडीच्या वळणावर पर्यटनासाठी आलेल्या चारचाकी वाहनाने समोरून येणाऱ्या दुचाकीला धडक दिल्याने दुचाकीस्वार खंडू मेगळ हा जागीच ठार झाला, तर गणेश नवसू भला आणि दिनेश नवसू शिगवा हे गंभीर जखमी झाले. त्यातील एकाला आळेफाटा तर दुसऱ्याला मुरबाड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक गावकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन करत कार चालकाला आपल्या ताब्यात देण्याची मागणी केली, परंतु पोलिसांनी प्रसंगावधान राखून कार चालकाला ताब्यात घेतल्याने पुढील अनर्थ टळला असून घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Murbad.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.